नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य शासन सेवेतील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यासंदर्भात वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण GR हे निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला हा GR काय आहे, वित्त विभागाचा हा महत्त्वपूर्ण GR, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य शासन सेवेतील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यासंदर्भात वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण GR निर्गमित दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस. बघा, very important G R issued by the finance department regarding extension of tenure of temporary posts in state government service. राज्य शासन सेवेतील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यासंदर्भात वित्त विभागाकडून दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयांमध्ये नमूद करण्यात आले आहेत की सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या या आकृतीबंधात समाविष्ट करण्यात आलेल्या या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्याचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात येत आहेत. सदरच्या कालावधीमध्ये सर्व प्रशासकीय विभागांनी कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या आस्थापनेवरील व त्याच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील कार्यालयाच्या आस्थापनेवरील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय सचिव समितीची मान्यता घेणे या ठिकाणी आवश्यक आहे. यानंतर सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याकरिता कालावधी वाढवून देण्यात येणार नाही, याची सर्व विभागांनी नोंद घेण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी त्याच्या खुद्द आस्थापनेवरील पदाचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंधाचा प्रस्ताव हे तातडीने वित्त विभागास सादर करण्याचे नियोजन करून त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे अस्थायी पदांना दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार हे संबंधित प्रशासकीय विभागांना प्राप्त झाले आहेत. बघा, GR देखील तुम्ही पाहू शकता.
अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यासाठी प्रशासकीय विभागांना अधिकार प्रदान करण्याबाबत जी आर आहे बघा दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस. बघा, थोडक्यात प्रस्तावना या ठिकाणी आपण जाणून घेऊया. या वित्त विभागाच्या वरील संदर्भ क्रमांक एकोणीस येथील दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयानुसार सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्याचा समावेश हे आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात आले होते. तथापि सर्व प्रशासकीय विभागाची सुधारित आकृतीबंध हे निश्चित करण्याबाबतची कार्यवाही अद्याप पूर्ण झालेली नाही. ही बाब विचारात घेऊन शासन खालीलप्रमाणे निर्णय या ठिकाणी घेत आहे. बघा, शासन निर्णय काय आहे. सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्याचा समावेश हे आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात येत आहोत. बघा, सदर कालावधीमध्ये सर्व प्रशासकीय विभागांनी कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या या आस्थापनेवरील व त्याच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील कार्यालयाच्या आस्थापनेवरील मंजूर पदाचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय सचिव समितीची मान्यता घेणे या ठिकाणी आवश्यक आहे. यानंतर सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याकरिता कालावधी वाढवून देण्यात येणार नाही याची सर्व विभागांनी नोंद घ्यावी. सर्व प्रशासकीय विभागांनी त्याच्या खुद्द आस्थापनेवरील पदांचा तसेच त्यांच्या नियंत्रणाखालील क्षेत्रीय कार्यालयाच्या या आस्थापनेवरील पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंधाचा प्रस्ताव हे तातडीने वित्त विभागास सादर करण्याचे नियोजन करून त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना द्याव्यात. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता.
आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून या ठिकाणी काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने मनीषा कामटे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य शासन सेवेतील अस्थायी पदं आहेत त्या पदांना मुदतवाढ देण्यासंदर्भात वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.